नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी कविता. मित्रांनो, या चॅनलवर मी माझ्या लिहिलेल्या काही कविता सादर करत असतो आणि कवितांसोबत मेंदूला खुराक म्हणून विविध विषयांवर प्रश्नमंजुषासुद्धा सादर करत असतो. आजच्या प्रश्नमंजुषेचा विषय आहे आंतरराष्ट्रीय आनंद दिन, म्हणजेच इंटरनॅशनल डे ऑफ happiness. चला तर मग सुरू करूया. प्रश्न क्रमांक 1, आंतरराष्ट्रीय आनंद दिन कोणत्या तारखेला साजरा केला जातो? मित्रांनो, संयुक्त राष्ट्रसंघाने 2012मध्ये 20 मार्च हा आंतरराष्ट्रीय आनंद दिन म्हणून घोषित केला आणि 2013 पासून हा दिवस दरवर्षी साजरा होऊ लागला. आंतरराष्ट्रीय आनंद दिन जाहीर करणारी संस्था कोणती आहे? मित्रांनो, संयुक्त राष्ट्रसंघ म्हणजेच युनायटेड नेशन्सने आनंद हा मानवी हक्क आहे असे मान्य केले आणि 2012मध्ये 20 मार्च हा आंतरराष्ट्रीय आनंद दिन म्हणून घोषित केला. 2025च्या आंतरराष्ट्रीय आनंद दिनाची संकल्पना, थीम कोणती आहे? मित्रांनो, दरवर्षी आंतरराष्ट्रीय आनंद दिन कोणत्या ना कोणत्या संकल्पनेवर, थीमवर आधारित असतो. 2025ची थीम केअरिंग अँड शेअरिंग अशी आहे. ही थीम जगाला आनंदी बनवण्यासाठी दयाळूपणा, करुणा आणि उदारतेचे महत्त्व अधोरेखित करते. आंतरराष्ट्रीय आनंद दिन सुरू करण्यात कोणत्या देशाने महत्त्वाची भूमिका बजावली? मित्रांनो, केवळ आर्थिक वाढ GDP ऐवजी आनंदाने प्रगती मोजण्याची कल्पना 1972मध्ये भूतानचे राजा जिग्मे सिंगवे वांगचूक यांच्या काळात जन्मास आली. त्यांनीच सर्वप्रथम ग्रॉस नॅशनल happiness GNH याची संकल्पना मांडली. जागतिक आनंद अहवाल म्हणजेच वर्ल्ड happiness रिपोर्ट कोणत्या संस्थेच्या सहकार्याने प्रकाशित केला जातो?
मित्रांनो, Sustainable Development Solutions Network SDSN ही संस्था जागतिक आनंद अहवाल प्रसिद्ध करत असते. जागतिक आनंद अहवाल कोणत्या वर्षी पहिल्यांदा प्रकाशित करण्यात आला? मित्रांनो, पहिला जागतिक आनंद अहवाल वर्ल्ड happiness रिपोर्ट एप्रिल 2012मध्ये पहिल्यांदा प्रकाशित करण्यात आला होता. 2024च्या जागतिक आनंद अहवालानुसार सर्वात आनंदी देश कोणता होता? मित्रांनो, जागतिक आनंद अहवाल म्हणजेच वर्ल्ड happiness रिपोर्ट 2024नुसार फिनलंडला सलग सातव्या वर्षी जगातील सर्वात आनंदी देश म्हणून घोषित करण्यात आले होते. मजबूत सामाजिक पाठिंबा, सरकारवरील उच्च पातळीचा विश्वास आणि समुदायाची भावना यासारख्या घटकांमुळे फिनलंड आनंदात सातत्याने वरच्या क्रमांकावर आहे. टॉप 10मध्ये नेहमी दिसणारे इतर देश म्हणजे Denmark, Iceland, Sweden, Norway, Netherland, Switzerland आणि ऑस्ट्रेलिया. 2024च्या जागतिक आनंद अहवालात भारत कितव्या क्रमांकावर होता? मित्रांनो, 2024च्या जागतिक आनंद अहवालानुसार भारताचा क्रमांक 143 देशांमध्ये 126वा होता, जो इतर अनेक देशांच्या तुलनेत खूप खाली आहे. 2024च्या जागतिक आनंद अहवालानुसार भारतापेक्षा कोणता देश आनंदी असण्यात खालच्या स्थानावर होता? मित्रांनो, पाकिस्तान 108व्या स्थानी, केनिया 114व्या स्थानी, युगांडा 117व्या स्थानी हे तीन देश 2024च्या जागतिक आनंद अहवालानुसार भारतापेक्षा वरच्या स्थानावर होते. श्रीलंका मात्र भारताच्या खाली 128व्या स्थानावर होता. 2024च्या जागतिक आनंद अहवालानुसार कोणता देश सर्वात कमी आनंदी देश होता?
मित्रांनो, तालिबान्यांच्या ताब्यात असलेला अफगाणिस्तान हा देश 2024च्या जागतिक आनंद अहवालानुसार सर्वात कमी आनंदी देश ठरला. आनंद मोजण्यासाठी पुढीलपैकी कोणता प्रमुख घटक नाही? मित्रांनो, भूतानने लोकप्रिय केलेला सकल राष्ट्रीय आनंद निर्देशांक GNH 9 क्षेत्रांमध्ये राष्ट्राचा आनंद मोजतो. मानसिक कल्याण, आरोग्य, वेळेचा वापर, शिक्षण, सांस्कृतिक विविधता, सुशासन, सामुदायिक चैतन्य, पर्यावरणीय विविधता आणि राहणीमान हे ते घटक आहेत. यामध्ये GDP, संपत्ती याला फारसे महत्त्व दिलेले नाही. पुढीलपैकी कोणत्या घटकामुळे आनंद कमी होतो? मित्रांनो, गरिबी, बेरोजगारी आणि असमानता हे घटक आनंदावर नकारात्मक परिणाम करतात. आंतरराष्ट्रीय आनंद दिन साजरा करण्याचा एक प्रमुख मार्ग कोणता आहे? मित्रांनो, दयाळूपणा आणि सद्भावनेचा प्रसार हा आंतरराष्ट्रीय आनंद दिन साजरा करण्याचा एक मुख्य मार्ग आहे. लोकांमध्ये आनंद, सकारात्मकता आणि कृतज्ञता वाढवण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. आंतरराष्ट्रीय आनंद दिनाचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? मित्रांनो, आंतरराष्ट्रीय आनंद दिन हा दिवस आनंद, दयाळूपणा आणि जीवनातील सकारात्मकतेला प्रोत्साहन देण्यासाठी साजरा केला जातो. लोकांच्या आनंदाचे प्रमाण वाढवण्यासाठी कोणत्या उपायांची अंमलबजावणी करावी? मित्रांनो, सामाजिक आधार, आर्थिक स्थिरता आणि आरोग्यसेवा सुधारल्यास आनंदसुद्धा वाढतो. मित्रांनो, आंतरराष्ट्रीय आनंद दिनावरील प्रश्नमंजुषा इथे संपते. तुम्हाला प्रश्नमंजुषा कशी वाटली? तुमची किती उत्तरं बरोबर आली? कॉमेंट करून नक्की सांगा. प्रश्नमंजुषा आवडली असेल तर लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी प्रश्नमंजुषांसाठी आणि छान छान कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात आनंद असाच बहरत राहो हीच सदिच्छा. धन्यवाद.